नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर जे वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर झाला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना आनंदाची बातमी दिली. ती आनंदाची बातमी मी सुद्धा या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे. जे नवीन ही व्हिडिओ लोक बघत आहेत त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती तो शासन निर्णय दाखवतो आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात राज्य सरकारचा एक शासन निर्णय पारित झाला आहे आणि संबंधित रक्कम ही संबंधित योजनेच्या बँक खात्यामध्ये सुद्धा वर्ग करण्यात आलेली आहे आणि लवकरच हे पैसे संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, ही व्हिडिओ ज्यावेळेस मी पब्लिश केली त्यावेळेस मात्र अनेक सबस्क्रायबर सदस्यांनी एक प्रश्न धरून ठेवला, एक प्रश्न विचारत राहिले, तो म्हणजे सर आम्हाला हे जे पंधराशे रुपये येतात त्यामध्ये आता वाढ होणार का? बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून अमरावती जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं, जे अन्नत्याग उपोषण झालं, त्या उपोषणाला जे यश आलंय ते यश असं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत, विशेषतः दिव्यांग बांधव असेल आणि विधवा महिला यांच्यासाठी जे आंदोलन सुरू केलं होतं त्या धर्तीवरती संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व योजनांचे वाढीव पैसे आम्हाला कधी मिळणार किंवा हे जे पंधराशे रुपये येतात त्या पंधराशे रुपयेमध्ये किती वाढ होणार आहे आणि वाढ झाल्यानंतर आम्हाला हे जे जुलै महिन्याचा जे हप्ता येणार आहे त्या हप्त्यामध्ये ॲड होऊन येईल का, असा वारंवार नेहमी प्रश्न विचारला जातोय. अनेक सबस्क्रायबर सदस्यांनी आपल्याला फोन सुद्धा केला, काही लोकांनी कमेंट्स केले, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज सुद्धा केले की सर याविषयी सविस्तर माहिती तुम्ही टाका, कारण सर आमच्या शेजारी पाजारी जे दिव्यांग बांधव आहेत, त्याचबरोबर जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून हा नेहमी प्रश्न विचारला जातो किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती अनेक सामाजिक संघटनेचे, अनेक संस्थांचे लाभार्थी आहेत किंवा अनेक पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा फोन आले की सर आम्हाला बाकीच्या खालचे जे लोक आहेत, आमचे जे इतर बांधव आहेत त्यांना माहिती द्यायची आहे की नेमकं कशा पद्धतीने हे पैसे तुमच्या खात्यात येतील, पंधराशे रुपये येतील की पंधराशेच्या मध्ये ॲड होऊन येतील, याविषयी सर सविस्तर माहिती सांगा, म्हणजे आम्हाला सुद्धा त्यांना सविस्तर गोष्टी पटवून सांगता येतील. कारण ते निराधार आहेत, त्यांना काही गोष्टी माहीत नसल्यामुळे ते आमच्याकडे फेऱ्या मारतात, आम्हाला विचारतात, मग आमच्याकडून त्यांच्याला त्यांना चुकीची माहिती जाऊ नये यासाठी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, कारण या चॅनलवरती सर संपूर्ण माहिती खरी असते. खरंच मित्रांनो, या चॅनलवरती जी काही माहिती मी दिली जाते ती माहिती अतिशय खरी असते, कारण मित्रांनो कोणतीही माहिती देत असताना मी शासन निर्णयाचा आधार घेतोय, संबंधित मंत्र्यांचा, संबंधित अधिकाऱ्यांचा, या ठिकाणी त्यांच्या स्पीचचा आधार घेऊनच मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देतोय की मला वाटलं म्हणून मी बोलत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हीच आपल्या चॅनलची खासियत आहे, म्हणून तर आपल्या चॅनलला चांगला प्रतिसाद मिळत आहे, अनेक लोक जॉईन होत आहेत.
राहिला प्रश्न असा की सर पंधराशे रुपयामध्ये ॲड होईल का आणि किती ॲड होणार आणि आम्हाला पैसे ॲड होऊन मिळणार की फक्त पंधराशे रुपये मिळणार, याविषयी आता मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतोय. व्यवस्थित सर्वांनी ऐकून घ्यायचे. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस बच्चू भाऊ कडू यांचं जे आंदोलन झालं किंवा आंदोलनाला जे यश आलं, त्या यश आल्यानंतर त्या ठिकाणी बच्चू भाऊ कडू यांचं स्पीच ऐकलं किंवा जे आपले उदय सावंत होते किंवा जे बावनकुळे साहेब आले होते त्यांचं जर स्पीच जर तुम्ही ऐकलं तर त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की येणाऱ्या जून महिन्यामध्ये तीस तारखेला जे मागणी पुरवणी अधिवेशन होणार आहे किंवा पुरवणी मागणी अधिवेशन होणार आहे, त्या अधिवेशनामध्ये आम्ही या योजनेसंदर्भात निधी मंजूर करून घेऊ. आता हे जे पुरवणी मागणी अधिवेशन आहे त्या अधिवेशनाविषयी मी अगोदर सुद्धा माहिती दिली, पण थोडक्यात सांगतोय. पुरवणी मागणी अधिवेशन म्हणजे काय, जर ज्या योजना महाराष्ट्र शासनामध्ये चालू असतात त्या योजनांना जर निधी कमी पडत असेल तर तो निधी त्या ठिकाणी मंजूर करून घेतला जातो आणि मग वर्षभर तो निधी वितरित केला जातो. त्याच अनुषंगाने सामाजिक व न्याय विशेष विभागाचे जो निधी आहे हा निधी बाकीच्या ठिकाणी वापरला गेलेला आहे, तो तो निधी या ठिकाणी मंजूर करून लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. जो थकीत अमाऊंट आहे, थकीत जो हप्ते आहेत ते सुद्धा कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतील याविषयी मी अगोदर व्हिडिओ बनवलेली आहे. नवीन लाभार्थी असतील तर त्यांना सुद्धा मी या चार पाच दिवसामध्ये त्या संदर्भात डिटेलमध्ये आणखी व्हिडिओ बनवणार आहे. पण ह्या मागणी पुरवणी जो अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये हा निधी मंजूर करून घेतला जाणार आहे. म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जे पैसे वाढून दिले जाणार आहेत, पंधराशे रुपयामध्ये जे वाढून दिले जाणार आहेत, अनेक लोकांच्या माध्यमातून कळलं की बाबा चार हजारापर्यंत वाढून दिलं जाणार आहेत किंवा साडेचारपर्यंत वाढणार आहेत, पण याविषयी अधिकृत माहिती नाहीये. ज्या दिवशी अधिकृत माहिती मला कळेल त्या दिवशी मी आपल्या चॅनलवरती देईल. अंदाजे चार हजारापर्यंत वाढण्याची शक्यता आहे आणि असं वाढावं असं सुद्धा मला वैयक्तिक वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सर्वांनी कमेंट्स टाकायचे, कारण मित्रांनो हे वाढ होणं खूप गरजेचं आहे. राहिला प्रश्न असा की जे तीस जून रोजी जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये हा निधी मंजूर करून घेतला जाणार. निधी मंजूर करून घेतल्यानंतर आणि त्या योजनेमध्ये किती रुपयाची वाढ केली जाणार या संदर्भात जुलैमध्ये एक अधिवेशन होणार आहे. त्या अधिवेशनाची तारीख मात्र अद्याप निश्चित नाहीये. तारीख जेव्हा डिक्लेअर होईल मी चॅनलवरती नक्की देणार. तर जे अधिवेशन होईल जुलै महिने किंवा ऑगस्टच्या पहिल्या वीकमध्ये सुद्धा होऊ शकतं, तर त्या अधिवेशनामध्ये ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पंधराशे रुपये मिळतात त्यामध्ये किती रुपयांनी वाढ होणार आणि हे वाढ करत असताना कोणकोणते निकष, कोणकोणते नियम लागू केले जाणार या संदर्भात महत्त्वाचा एक घोषणा ही जुलै महिन्यामध्ये होणार आहे किंवा ऑगस्टच्या पहिल्या वीकमध्ये होणार आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतोय की जो जुलैचा जो हप्ता येणार आहे तो जुलैचा हप्ता कधी येणार असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर त्या संदर्भात सुद्धा मी सविस्तर माहिती देईल, काळजी करायचं कारण नाही. तर जुलैमध्ये जो हप्ता येणार आहे त्या हप्त्यामध्ये हे पंधराशे रुपयेच फक्त तुम्हाला खात्यामध्ये येतील, ॲडिशनल पैसे येणार नाही. लक्षात ठेवा, मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो का हे सुद्धा मी समजावून सांगितलंय, कारण निधी फक्त मंजूर होणार आहे तीस जूनला, त्यानंतर जुलै ऑगस्टमध्ये त्या संदर्भात घोषणा होणार आहे.
आणि मग नंतर त्या पंधराशे रुपयामध्ये पैसे वाढ होऊन तुमच्या खात्यात किती येणार, कधी येणार आणि काय निकष व नियम असतील या संदर्भात डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेल. काही काळजी करायची नाहीये, कारण मित्रांनो आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जी माहिती देतोय त्या माहितीच्या माध्यमातून आपण सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचावे यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती जॉईन करून तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये फक्त आपण एक नियम ठेवलेला आहे की जे महिला वर्ग आहेत त्यांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे आणि जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. सुरक्षित दृष्टीने हा पण हा नियम या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती लागू केलेला आहे, त्याचं सर्वांना पालन करावे लागेल. या पद्धतीने मित्रांनो पंधराशे रुपये जुलै महिन्यामध्ये जे येणार आहेत ते वाढीव स्वरूपात येतील का, जे रक्कम तुम्हाला मिळत होती तीच मिळणार, त्याचबरोबर पुढचं नियोजन नेमकं कसं आहे याविषयी मी या ठिकाणी तुम्हाला सविस्तरपणे माहिती सांगितलेली आहे. एक लक्षात ठेवा, जे वाढीव अनुदान मिळणार आहे त्या संदर्भात समिती स्थापन होणार आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून अहवाल येणार आहे. पण अहवाल कसा येणार आहे, जे बोगस निराधार बांधव आहेत, जे बोगस दिव्यांग बांधव आहेत त्यांचा सर्व लेखाजोखा बाहेर निघणार आहे, लक्षात ठेवा. या संदर्भात अनेक गोष्टी येणार आहेत. मी पुढील व्हिडिओमध्ये नेमक्या या बोगस निराधारांचा शासनाच्या स्तरावरती काय नियोजन सुरू आहे या विषयामध्ये डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तुम्हाला फक्त काय करायचं, आपल्या चॅनलवरती जॉईन राहायचं आहे, धरून राहायचं आहे. तुम्हाला सर्व काही गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. मला तुम्हाला साक्षर करायचं आहे, कारण मरेपर्यंत या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे ना, मग ही योजना शिकली पाहिजे, ही योजना आपण समजून घेतली पाहिजे, या योजनेची आपल्याला माहिती पाहिजे, तरच आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळणार आहे. नाहीतर आपण एखाद्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर बाबा मी संजय संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थी आहे, हां ठीक आहे बसा साईडला बघतो, असं कोणीही बोललं नाही पाहिजे. सर असं असं आलेलं आहे, याचं काय करायचं आम्हाला सांगा, असा माझा लाभार्थी बोलला पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो माझा निराधार बांधव साक्षर व्हावा या उद्देशाने हे सर्व काही मी करत आहे. अनेक लाभार्थी आपल्याला म्हणतात सर तुमचं काम खूप चांगलं आहे, खूप मस्त काम करताय. एक लक्षात ठेवा, समाजाच्या दृष्टीने, सगळ्या योजनांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वपूर्ण घटक असून सुद्धा तो दुर्लक्षित झाला झाला होता आणि त्याला कुठेतरी एका प्रकाश झोतामध्ये आणण्याचा प्रयत्न मी करतोय, तर त्याला सर्वांनी साथ द्यायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो जे पंधराशे तुम्हाला येणार आहेत त्यामध्ये वाढ होणार आहे का, तर नाही होणार, अजिबात वाढ होणार नाही. जे पंधराशे रुपये येणार आहेत तेच तुम्हाला येतील, अशी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी देऊन सदर माहिती, सदर व्हिडिओ सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी शेअर करायचे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही आक्षेप असेल, काही वाटत असेल, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, नक्की त्या ठिकाणी तुमचे प्रश्न विचारा. व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.